नमस्ते. आज आपण कोपरगावच्या नजीक असणारं गाव मुर्शदपूर ह्या गावातील प्रगतशील शेतकरी सुदेशदादा जयप्रकाश लोणारी यांनी सहा बाय दोन का सहा बाय दीड सहा बाय दोन वरती लागवड केलेला नाथ संकेतचा हा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी आणि हा जो डोळ्याचं पारणं फेडणारा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटच्या संदर्भात त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत.
सहा बाय दोन.
दादा, किती एकर कपाशी आहे आपली सगळी?
इथं सहा एकर.
इथं सहा एकर आणि त्या मळ्यात काही अशी टोटल बारा एकर कपाशी, बारा बारा एकर आहे.
हा, तसे अकरा बा बारा एकर आहे.
आणि हिचं जे लागवडीचं अंतर आहे हे सहा बाय सहा बाय दोन वरती लागवड केलेली आहे.
सहा बाय दोन आहे.
आपण बघू शकता, जर काळ्या आईप्रती निष्ठा जर असेल आणि वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी जर झाल्या तर जमीन आणि पीक कशा पद्धतीनं प्रतिसाद हे त्या मालकाला देत असतं याचं जिवंत उदाहरण आपल्याला आज या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. हा आज अखेर सरासरी अठ्ठ्याण्णव दिवसाचा झालेला हा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये अजून सरासरी पुढील पाच दहा दिवस ह्या झाडाची शाकीय वाढ सुरू राहील आणि शंभर एकशे पाच दिवसानंतर शाकीय वाढ थांबून कैरीची, फळाची, पत्तीची फुगवण व्हायला सुरुवात या ठिकाणी होणार आहे. तर एक पाच सहा वर्षापूर्वी त्यांनी ह्या रानात कपाशी केलेली होती, म्हणजे कपाशी पिकाचा अनुभव त्यांना होता, परंतु दिवसेंदिवस बदलत चाललेलं तंत्रज्ञान आणि लागवडीचे लागवडीचं जे अंतर आहे, आपण पहिले करायचो ती चार बाय चारवर कपाशा करत होतो आणि आता हे जे अंतर आहे, एक क्रांतिकारी असा जो वाण आहे नाथ सीडचा संकेत, ह्या वाणाची निवड करावी असा माझा आग्रह त्यांना होता.
चार बाय.
कारण आज ठीक आहे, आज ज्या रानात आपण आता उभे आहोत हे कोपरगावच्या पश्चिमेला असणारे एक क्षेत्र, कोपरगाव शहराच्या नजदीक जाड काळे रानं अशा राना रानं असल्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हि ह्या रानांमध्ये पिकाची शाकीय वाढ ही अतिशय संथपणे होत असते.
हो.
मग त्या अनुषंगाने खताचे दोन डोस आपण या ठिकाणी याला केलेले आहे आणि एक आळवणी झालेली आहे, एक आळवणी असं सुरुवातीचे कामं केले आणि आतापर्यंत तीन फवारण्या ह्या प्लॉटला झालेल्या आहे.
हो, एक आहे.
फक्त आता एकच, मागील एक पाच सहा दिवसापासून पाऊस सुरू आहे. आता दह्या ह्या रोगाच्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा त्याचा प्रतिबंध करायचा ह्या अनुषंगाने आपण जी बुरशीनाशकाची फवारणी करणार होतो ती फवारणी फक्त आपल्याकडून आता ह्या पावसामुळे लेट होत आहे, नाही तर बाकीचे सर्व कामं जी करायला पाहिजे होती, आंतरमशागतीची कामं असतील, फवारणीची कामं असतील किंवा ज्यामध्ये रोग कीड नियंत्रण आणि विद्राव्य खताचं व्यवस्थापन जे फवारणीतून असेल किंवा संजीवकाची फवारणी असेल, एक आळवणी असेल, ही सगळी कामं वेळच्या वेळी झालेली आहे. फक्त एक बुरशीनाशकाची फवारणी या प्लॉटला आत्ता बाकी आहे. तर ही नाथ संकेतची निवड करताना आपण ह्या कंपनीचे जे विभागीय विक्री व्यवस्थापक आहे सुनीलजी तुपे साहेब यांच्याशी आपण फोनवरती चर्चा करूनच नंतर आपण ह्या वाहनाची निवड केली आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स ह्या व्हरायटीने ह्या रानांसाठी दिलेला आहे.
संपर्क केला.
आता बघू पुढं निसर्ग काय करतो. सगळ्या गोष्टी आपण तर आता हे वेशीत आणून ठेवलेलं आहे. पुढील आता एक सव्वीस तारीख ते तीस तारीख किंवा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तीन दिवस अतिवृष्टी सांगताय. रात्री पण आपल्याला दोन तास पाऊस झालेला आहे. सकाळी साडेआठ पावणे नऊ वाजता आपण हा व्हिडिओ आज रेकॉर्ड या ठिकाणी करत आहोत. भाऊ, तुमचा काय अभिप्राय आहे या कपाशीबद्दल? आणि आपण एकंदरीत जवळजवळ आप-, मी तर म्हणतो आपल्या शिवारात कपाशीचे मोजके दोन तीन प्लॉट आहे आत्ता हे, आणि पूर्ण बागायती रान आहे. त्या ठिकाणी आपण हे काळ्या आईचं पांढरं सोनं उभं केलेलं आहे.
तर दोन तीन व्हरायट्या त्यावेळेस बाकीच्यांनी सजेस्ट केले होते, पण आपण तुपे साहेबाचे आणि तुमच्या सल्ल्याने नाथ संकेतची निवड केली आणि संपूर्ण प्लॉट नाथ संकेतचा घेतला.
आता ते आपल्याला काय झालं, आपलं अंतर सहा फूट ठेवायचं होतं, मग त्या अनुषंगाने त्या अंतराला साजेशी व्हरायटी आपल्याला हवी होती, म्हणून आपण नाथ संकेत या वाहनाची निवड केली.
हां
तर सरासरी परवा मनोज भाऊनी तुम्ही कैऱ्या मोजल्या तर सरासरी दीडशेपर्यंत भरले वाटतं.
हां.
तर अजून एक पुढील दहा दिवसात जर आपण इथं आलो तर मला खात्री आहे दोनशेच्या प्लस पक्की कैरी या ठिकाणी निघल. आता स-, आम्हाला पाऊस इतकं रात्री इथं दोन तास इतका पाऊस झालेला आहे, जमिनीचं पूर्ण पोट भरलेलं आहे, ओल्यामुळे मध्ये जाणं किंवा प्लॉटमध्ये फिरणं शक्य होत नाही. तरी पण ज्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आता जेवढं दाखवण्याचा प्रयत्न आपण करता, करत आहोत तेवढं दाखवतोय. Thank you.